Ma'am bite. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर आता पहिल्यांदा महापालिकेची निवडणूक होते. ठाकरेंकडे मुंबईचा जो गड आहे तो ठाकरेंनी राखलेला आहे. तुम्हाला काय वाटतं, आता सामान्य शिवसैनिक किंवा मतदार कोणाच्या बाजूने असेल?
खरं बघताना ठाकरे परिवारात आता बघितलं तर लोकांना सांभाळू शकले नाही, कार्यकर्त्यांना समजू शकले नाही आणि त्यामुळे तुम्हाला मी सांगते की यावेळेस कौल आहे ना तो महायुतीलाच मिळणार आहे.
विकास कामं जर आपण पाहिली, मग तो कोस्टल रोड असो किंवा मेट्रो असो, ही जी महायुतीने केलेली कामं आहेत ती आताच्या निवडणुकीत महायुतीला फायदेशीर ठरणार आहेत?
हो, नक्कीच. त्याचं कारण कसं आहे की महायुतीमध्ये आमचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असो किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांनी लोकांना काय पाहिजे त्या योजना कुठल्या लागतील त्याप्रमाणेच कार्य केले आहे, म्हणून त्याचं बेनिफिट आम्हाला लोकांना मिळणारच नक्की. Thank you.